मधल्या सगळ्याच ताई इथे आहेत. चलो सखी ग्रुप, स्वर्ण गोराई ग्रुप झालं ना आपलं, निघाले सगळे, एक्झिट झाले. ओके, गोराई ग्रुप बसून घ्या, बसा. आणि ज्यांचा स्पर्धा झाली असेल त्यांनी बाहेर ना नाश्त्याचे कुपन कलेक्ट करा, नाश्ता बाहेरच मिळेल. ओके, बसा ताई, थोडा वेळ उभे राहताय, राह चालू होईपर्यंत ब्रेक आहे, मोकळं झालं पाहिजे. मी सगळ्यांना ताईंना सांगेन सूचना, तुम्हाला जर वॉशरूमला जायचं असेल तर या गेटमधनं बाहेर जाऊन सरळच्या बाजूला एक एंट्री आहे, तिथे वॉशरूम आहे. ज्या ताईंना जायचं असेल ते इकडनं जाऊ शकतात. ओके, सखी ग्रुप रेडी? हा रेडी ताई, पक्का? चलो सुरुवात, जोरदार टेनिस स्वागत करूया मंगळागौर स्पर्धा सखी ग्रुप.
माझा नवरा येतोय, माझा नवरा येतोय, नवरा माझा नवसाचा 2 तारखेला येतोय.
चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. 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 पुण्या बाईना नवस केला, माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. इस बाईस दोडका किस, इस बाईस दोडका किस. माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको कर. नाच ग घुमा, नाच ग घुमा,
नाचू मी कशी, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा
नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माई नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, कासार नाही आला बांगड्या नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच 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 ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. मक्का कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. मका फुट ग पोरी, मक्याला पीक भारी. दारी होता मका हाका मारी काका, दिंडवला पोरी दिंडवला. दारी होता मका हाका मारी काका, दिंडवला पोरी दिंडवला. दारी होता मका हाका मारी काका, दिंडवला पोरी दिंडवला. दारी होता मका हाका मारी काका, दिंडवला पोरी दिंडवला. दारी होती भाजी हाका मारी आजी, दिंडवला पोरी दिंडवला. दारी होती भाजी हाका मारी आजी, दिंडवला पोरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदरात, हे सूप पुण्या ग बंदरात.
हे सूप बंदराचं हे सुप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग घराचं, हे सूप कुण्या ग घराचं.
हे सूप पाटलाच्या घराचं, हे सूप पाटलाच्या घराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी.
धाकल्या दिरान काय त्याच केलं ग काय त्याच केलं.
धाकल्या दिरान काय त्याच केलं ग काय त्याच केलं.
दोन तीन चाबूक चमकाविले ग चमकाविले.
दोन तीन चाबूक चमकाविले ग चमकाविले.
हे बाई चाबूक दूरचे दुरी ग दूरचे दुरी.
हे बाई चाबूक दूरचे दुरी ग दूरचे दुरी.
माझे माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी.
माझे माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी.
पंढरपुरीत काय काय साजे ग काय काय साजे.
पंढरपुरीत काय काय साजे ग काय काय साजे.
पंढरपुरीच्या बांगड्या साजे ग बांगड्या साजे.
पंढरपुरीच्या बांगड्या साजे ग बांगड्या साजे.
येता जाताना खळखुळ वाजे ग खळखुळ वाजे.
येता जाताना खळखुळ वाजे ग खळखुळ वाजे.
आजबाई पुण्याची तारीख तारीख लवंगा निघाल्या बारीक.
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 आगीन गाडीला गुल्लूप गुल्लूप टोपीवाल्याचा मुल्लूक.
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 आगीन गाडी आरशाची आरशा.
संपला? ओ my God, 10 मिनिटाचा होता. जोरदार टाळ्या. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. ताई, सगळ्यांनी लाईन मध्ये उभं राहा, प्रॉपर्टी राहू दे. हो ताई, झालं, आपला भांडा उचलला, चला. अगं ताई, ठेव ग.